नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे सोलापूर जिल्ह्यातील आजचे कांदा बाजार भाव. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. म्हणजे दिनांक 16 एप्रिल 2024. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आज आपण सोलापूर व तसेच मंगळवेढा या बाजार समितीचे आजचे कांद्याचे बाजारभाव. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. आज तुमच्या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक कशी व हॅस्ट भाव मित्रांनो किती मिळाला या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण बघणार आहे. तत्पूर्वी मित्रांनो, नवीन आले असाल तर माझी शेती यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी सोलापूर जिल्ह्यातील. चला तर मित्रांनो, बाजार समिती सोलापूर या ठिकाणी आवक 23,971 क्विंटल. या ठिकाणी कमीत कमी दर 200 रुपये क्विंटल, सरसंद्र 1100 रुपये क्विंटल. या ठिकाणी जास्तीत जास्त दर आहे 2000 रुपये क्विंटल. बघूया पुढील बाजार समिती मंगळवेढा या ठिकाणी आवक 230 क्विंटल, कमीत कमी दर 100 रुपये क्विंटल, सरसंद्र 1270 रुपये क्विंटल. या ठिकाणी जास्तीत जास्त दर आहे 1500 रुपये क्विंटल. तर मित्रांनो, हे होते आजचे सोलापूर जिल्ह्यातील कांदा बाजारभाव. तर मित्रांनो, पुन्हा एकदा नवीन आले असाल तर मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी सोलापूर जिल्ह्यातील. मित्रांनो, भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.